2026 मकर संक्रांत आणि एकादशी एकत्र. हळदी कुंकू कालावधी किती दिवसांचा? मकर संक्रांतीचा सण हा वर्षातील पहिला उत्सव असतो. या दिवसाचे महत्त्व देखील अधिक आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो या दिवसाला मकर संक्रांतीचा उत्सव साजरा करतात. यावर्षी 14 जानेवारी 2026 म्हणजे बुधवारी मकर संक्रांत आहे आणि त्याच दिवशी षट्तिला एकादशी देखील आली आहे. मकर संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी येण्याचा हा योग सुमारे 23 वर्षांनी आला आहे. यामुळे या दिवसाचे महत्त्व खूप वाढले आहे. मकर संक्रांतीला सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि एकादशीला भगवान विष्णूंची पूजा होते. त्यामुळे या दिवशी केलेले नामस्मरण, दान आणि पूजा याचे फळ दुप्पट मिळते असे मानले जाते. एकादशी असल्याने या दिवशी अन्नाचा, विशेषतः भात किंवा तांदुळाचा त्याग करून उपवास करावा. संक्रांतीला आपण साधारणपणे गुळपोळी किंवा खिचडी खातो, परंतु यावर्षी एकादशी असल्याने तांदुळाची खिचडी खाणे टाळावे. तुम्ही खिचडीचे साहित्य, तांदूळ, डाळ, मीठ इत्यादी गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला शिधा म्हणून दान देऊ शकता, पण स्वतः उपवास पाळावा. फराळाचे पदार्थ, राजगिरा, साबुदाणा, रताळे खाऊन उपवास करू शकता. बुधवारी 14 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजून 13 मिनिटांनी आणि या पुण्यकाळाची समाप्ती होणार आहे सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी. तब्बल 2 तास 32 मिनिटाचा कालावधी पुण्यकाळ असणार आहे. याही व्यतिरिक्त महापुण्य काळाचा मुहूर्त दुपारी 3 वाजून 13 मिनिटापासून ते सायंकाळी 4 वाजून 58 मिनिटापर्यंत असणार आहे आणि हा महापुण्य काळाचा मुहूर्त तब्बल 1 तास 45 मिनिटाचा असणार आहे. या कालावधीमध्ये आपण शुभकार्य करू शकता. या पुण्यकाळामध्ये केलेले स्नान, दान, जप आणि उपासना याला विशेष महत्त्व आहे. या काळात तीर्थस्नान किंवा आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे आणि त्यानंतर देवपूजा करून वाण म्हणजे दान द्यावे. यावर्षी तीळ आणि गूळ दान करण्याला विशेष महत्त्व आहे, षट्तिला एकादशी असल्याने. 14 जानेवारीला एकादशीचा उपवास धरावा. दुपारी 3 नंतर संक्रांतीची पूजा करावी आणि तांदळाचे पदार्थ खाणे टाळावे. मकर संक्रांत ही सूर्याच्या गतीवर ठरते, इंग्रजी तारखेनुसार 14 किंवा 15 जानेवारी, तर रथसप्तमी ही तिथीवर म्हणजे माघ शुद्ध सप्तमीवर ठरते. यावर्षी माघ शुद्ध सप्तमी ही 25 जानेवारीलाच आल्यामुळे मकर संक्रांतीनंतर लवकरच रथसप्तमी आली आहे. त्यामुळे हळदी कुंकू करण्यासाठी तुम्हाला कमी दिवस म्हणजे 12 दिवस मिळणार आहेत. 14 जानेवारी ते 25 जानेवारी या 12 दिवसातच तुम्हाला तुमचे हळदी कुंकूचे कार्यक्रम आटोपावे लागतील. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितींसाठी आपल्या Bhaktivijay चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.